लोकनेते स्वर्गीय भारतना बालके यांच्या जयंती निमित्त मातो वृद्धाश्रम गोपाळपूर येथे म्हणते नेते दिलीप बापू धोत्रे व म्हणती परिवार यांच्या वतीने वृद्ध वडील मंडळींना निष्ठान् भोजन आणि कपडे वाटप लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारतना बालके यांची आज पासष्टावी जयंती आहे आणि या जयंतीच निमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या होती गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये सर्व माताभगिरी वडीलधारी मंडळी यांना मिष्टान्न भोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होत आदरणीय भारत नानांचं कार्य आदरणीय भारत नानांचं लोक लो, लोकांप्र असणार प्रेम लोकांचं प्रति असणार प्रेम आणि भारत नाना भालकांनी या तालुक्यातील या शहरातील गोरगरीब लोकांसाठी जे काम केलं अविस्मरणीय असं काम आहे आम्ही सर्व लोक आदरणीय भारत नानांच्या मुशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत आज भारत नानांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं जे कार्य होतं त्यांचं जे स्वप्न होतं ते साकारण्यासाठी आज पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही हे उपक्रम राबवत आहोत आहे हे काम पुढं देण्याची जबाबदारी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पुढे चाललेल्या अनेक कार्यकर्ते निश्चितपणे या ठिकाणी भारत नानांचं जे स्वप्न होत ते स्वप्न साकारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारत नानांची विचारांची पाईक म्हणून त्या ठिकाणी आम्ही काम करतोय पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेच्या आडे अडचण आडे त्या ठिकाणी मी काम करत आलोय आणि यापुढे देखील त्याच तत्परतेनं या ठिकाणी या शहर तालुक्यातील लोकांच्या आडे अडचणी असतील गोरद सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतमजुरांचे प्रश्न असतील माता भगिनींचे प्रश्न असतील या ठिकाणी चोवीस तास त्या ठिकाणी अविरतपणे त्यांनी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आज भारत नानांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही संकल्प करतो आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की बिलकुल तुम्ही कुठलीही कसल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही या शहर तालुक्यातील जनतेच्या माता भगिनींच्या वडीलधारी मंडळींचे कुठलेही कसलेही प्रश्न असतील तर माझं भोसले चौकातील कार्यालय चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उघड आहे कुणालाही कसल्या प्रकारचे अडचण असेल निश्चितपणे त्यांनी माझ्याकडे यावं या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मी शंभर टक्के मदत करेन असं आज आस भारत नानांच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला मी त्या ठिकाणी वचन देतो